अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे प्रदेश उपाध्यक्ष अमोल भागवत यांना नाशिक भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. युवा ध्येय समूहातर्फे महाकवी कालिदास कलामंदिर नाशिक येथे आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये ज्येष्ठ लेखक व संपादक उत्तमराव कांबळे हे अध्यक्षस्थानी होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य शिक्षण संचालक दिनकर टेमनर, सिने अभिनेते ऋषी जोरावर, लेखक व तज्ज्ञ दिनेश आदलिंग, शिक्षणाधिकारी अरुण धामणे, शिक्षणाधिकारी परशुराम पावसे, शिक्षण तज्ज्ञ सुनील बेनके, शिक्षण तज्ज्ञ संदीपराव वाकचौरे, उद्योजक अण्णासाहेब सदगीर यांच्यासह युवा ध्येय समूहाचे प्रमुख माननीय लहानू सदगीर हे उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्यामध्ये तज्ज्ञ समितीच शिक्षण क्षेत्राशी निगडीत असल्यामुळे पुरस्कार देताना योग्य व्यक्ती योग्य पुरस्कार हे तत्व प्रामुख्याने जोपासण्यात आलं. यावेळी सामाजिक क्षेत्र व प्रेरणा यांचा विचार करून नाशिक तसेच महाराष्ट्रात सामाजिक क्षेत्रात एक धडाडीचं कार्य उभं करत असलेल्या जनसेवक अमोल भागवत यांचा नाशिक भूषण या पुरस्कारासाठी विचार करण्यात आला. नाशिक आयकॉन म्हणून ज्येष्ठ समाजसेविका व तत्पर मार्गदर्शिका चेतना सेवक शर्मा यांना नाशिक आयडॉल पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर युवा प्रतिभावान दुर्गा सांगळे यांना आंतरराष्ट्रीय स्पर्धेमध्ये यश प्राप्त केल्याबद्दल नाशिक युवा भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार सोहळ्यादरम्यान उपस्थित असलेले सर्व नागरिक व काही पदाधिकारी यांना ज्येष्ठ लेखक व संपादक उत्तमराव कांबळे यांचं अनमोल असं मार्गदर्शन लाभलं. यावेळी बोलताना उत्तमराव कांबळे यांनी सामाजिक सद्यस्थितीवर अतिशय योग्य पद्धतीने आपले विचार मांडले. यानंतर दिनेश आदलिंग यांनी महाराष्ट्रातील विविध क्षेत्रांमध्ये होणाऱ्या घडामोडी व त्या घडामोडींवर योग्य पद्धतीने कोणत्या दिशेने कार्यरत होऊन यश प्राप्त करावं याबद्दल माहिती दिली. उर्वरित शिक्षणाधिकाऱ्यांनी जिथे साक्षात श्रेष्ठ लेखक उत्तमराव कांबळे उपस्थित असतील तेथे आमचे सुद्धा कर्तव्य आहे की जास्तीत जास्त वेळ आदरणीय सरांना देण्यात यावा, तसेच आमच्यासह सर्वांना त्यांचं मार्गदर्शन लाभावं असं म्हणत आपले मनोगत आटोपते घेतले. यावेळी बोलताना सन्माननीय अमोलजी भागवत यांनी भावनिक शब्दांमध्ये भूतकाळाला सर्वांसमोर दुजोरा दिला आणि हे स्पष्ट केले की ज्यावेळेस आपणास पुरस्कार मिळतो त्यावेळी आपली जबाबदारी आणखी वाढते, आपल्याकडील अपेक्षांमध्ये वृद्धी झालेली असते. या सर्वांसाठी कार्यरत राहणे हाच एकमेव उपाय आहे, तो आपण सतत जोपासतो. असे तज्ज्ञ व अनुभवी मार्गदर्शक ज्या ज्या वेळेस लाभतात त्यावेळी अनुभवाच्या शिदोरीमध्ये वाढ होते. यानंतर आयडॉल ऑफ महाराष्ट्र राज्यावर विविध क्षेत्रात भरीव कामगिरी केलेल्या पुणे, सातारा, सांगली, बीड, नागपूर, कोल्हापूर, रत्नागिरी येथील सन्मानार्थींना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं.
आपल्याकडे सगळ्या गोष्टी खूप खूप वर्षापूर्वीच्याच असतात, कारण वर्तमानात पाय धरून तग धरण्याची ताकद, हिंमत आपल्याकडे नाही आहे. गोष्ट सांग खूप खूप वर्षापूर्वीची, आणि ती गोष्ट पण कशी असते, तिसरीतल्या पोराला विचारा, ए ताई ए माझं ऐकायचं, त्याचं काय ऐकते, मला बोलवले ना भाषण करायला. लहान पोरं गोष्ट काय सांगतात, हाताची घडी करून. एक राजा होता, त्याला चार राण्या होत्या. आपल्याकडे एका राणीचा राजा असतच नाही. एक लग्नाची, एक तिच्याबरोबर करोली म्हणून आलेली ती तिथेच राहिली, एक गिफ्ट मिळाली आणि एक हायजॅक केलेली होती. झाली माझी गोष्ट, खूप खूप वर्षापूर्वीची गोष्ट. म्हणून आपल्याकडे कधी साहित्यिक क्रांती नाही होत.
आहे आणि ते पिल्यानंतर कोणताही माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांचं हे वाक्य जेव्हा जेव्हा माझ्यासारखा एक चिकित्सक मुलगा वाचतो तेव्हा तेव्हा मला प्रश्न पडतो, मित्र हो, शिक्षण हे खरंच वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यानंतर जर माणसं गुरगुरतात तर आज देशाला स्वातंत्र्य मिळून जवळपास पंच्याहत्तर वर्षांचा काळ लोटलेला आहे. आणि जर शिक्षण हे खरंच वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यानंतर माणसं गुरगुरतात, तर या पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये माझ्या देशामध्ये हजारो लाखो शाळा उदयाला आल्या, हजारो लाखो शाळांमधून करोडो मुलं मुली शिकली, सवरली, मोठी झाली. जर शिक्षण खरंच वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यानंतर माणसं गुरगुरतात, तर आज सुशिक्षित शेतकऱ्यांनी आत्महत्या का कराव्यात हा प्रश्न आहे. शिक्षण हे खरंच वाघिणीचं दूध आहे, ते पिल्यानंतर माणसं गुरगुरतात, तर आज सुशिक्षित विद्यार्थ्यांनी आत्महत्या का कराव्यात हा प्रश्न आहे. कारण दुर्दैवाने सांगावंसं वाटतं की विद्यार्थी आत्महत्यांच्या बाबतीत महाराष्ट्र आणि आपला देश फार अग्रेसर आहे. शिक्षण.
Star twenty four fast न्यूजसाठी वृत्तसंकलन विभाग, नाशिक.